नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास धामणे गावच्या हद्दीत परंदवडी धामणे रोडवर आरोपी विशाल नंदू शेळके, वयवर्ष 32, राहणार शिक्रापूर याच्याकडे बेकायदा विनापरवाना भविष्यात कोणता तरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने 28,100 रुपये किमतीचे गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस बाळगलेले मिळून आले आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पोलीस शिपाई दिलीप राठोड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार काचोळे पुढील तपास करीत आहेत. तर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास तत्व हॉटेल ते डीमार्ट रोडवर आरोपी अविनाश अभिमान वाघमारे, वयवर्ष 19, राहणार भोसरी याच्या ताब्यात 49,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल व 1,000 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस जवळ बाळगलेले मिळून आले आहे. आरोपीला अटक करून पोलीस हवालदार संतोष जाधव यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिलीप कदम पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.